नेमकी काय आहे आले पिकाचे आजचे बाजारभावाचे अपडेट? चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. त्या अगोदर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित असे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती येतच असतात, त्यासाठी या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करा, जेणेकरून काय होईल, जे काही आले पिकाचे अपडेट असतात किंवा शेती संबंधित कसलाही व्हिडिओ असेल तर सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत देखील नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील कुठेतरी फायदा मात्र नक्कीच होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, आजचे जे काही बाजारभावाचे अपडेट आहे तर ते आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचे जे बाजारभाव आहे तर ते आपल्याला काही काही ठिकाणी आपल्याला पंचेचाळीसशे रुपयापासून खरेदी आपल्याला बघायला मिळते. काही काही ठिकाणी आपल्याला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपयांना देखील बघायला मिळते. आणि जे काही टॉप क्वालिटीचा माल आहे तर एकोणपन्नास आणि पन्नास पर्यंत आपल्याला बघायला मिळतोय. काही काही शेतकरी म्हणताय की एकावन्न खरेदी आपल्याला मागितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकावन्न खरेदी मागायचं कारण हेच असू शकतं, कदाचित त्या शेतकऱ्यांचा मालाची क्वालिटी देखील त्या लेवलची असू शकते. जर कधी शेतकरी मित्रांनो आपल्याला जर कधी थोडासा बारीक माल असेल किंवा पाहिजे तशी क्वालिटी नसेल, त्याची देखील खरेदी आपल्याला त्रेचाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत देखील बघायला मिळत आहे. हार्डली म्हणजे ते त्रेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते, त्रेचाळीस चौवेचाळीस. आणि जे काही टॉप क्वालिटीचं आहे ते ते एकोणपन्नास ते पन्नास पर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, सडील जे काही सड लागलेली अद्रक होती डागी माल, तर त्याची देखील खरेदी आपल्याला सतरा रुपये अठरा रुपयापासून खरेदी आपल्याला बघायला मिळते. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आले पिकाचे चालू बाजार भावाची काय भाव चालू आहे कमेंटमध्ये मात्र नक्कीच सांगा, जेणेकरून काय होईल माहिती शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कमेंट केली, कमेंटमध्ये जर कधी तुम्ही भाव आणि तुमचं गाव किंवा तालुका जर कधी सांगितला तर निश्चितच आपल्या त्या एरियातील शेतकऱ्यांना देखील नक्कीच कळू शकतं की आपल्या एरियामध्ये काय बाजारभाव चालू आहे. त्यातूनच आपल्याला नक्कीच आपल्या एरियातल्या शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होऊ शकतो. त्यामुळं कमेंटमध्ये कमेंट करत असताना आपल्याला तुमचा जे काही मागणी केली असेल, जे काही बाजारभाव मागितला असेल तर ते देखील टाकायचं. समजा आता जर काही तुमचा माल हा एकोणपन्नास न मागितला असेल तर आपण एकोणपन्नास टाकायचं आणि आपला गाव किंवा तालुका टाकायचा, जेणेकरून काय होईल, आपल्या एरियातले शेतकरी जर कधी कमेंट बघितले तर निश्चितच त्यांना देखील समजू शकतं की आपल्या एरियामध्ये अठ्ठेचाळीस भाव चालू आहे किंवा एकोणपन्नास चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आले पिकाचे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करा, जेणेकरून काय होईल, आले पिकाचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.